तर गाईज, झुडिओ आणि स्टार बाजार मधले आपण शॉपिंग केली. डिक्कीत ठेवलंय मटेरियल. ओके ना?
Okay. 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 Okay.
Hello guys, good morning, welcome back to my new blog. तर आज 6 वाजता उठलोय, खूप थंडी वाजते आणि म्हणजे मला पुण्याला जायची, सो त्याच्यामुळं एवढ्या लवकर उठलोय. आता आंघोळ वगैरे करायला चाललो आहे खाली. सो आता बसने जाणार आहेत आपण. तर गाईज, आता निघालो आहेत. आता आपण एक बॅग घेतली पाठी एवढी मोठी आणि ही एक पिशवी घेतल्या. जाऊ का?
हा हा, बाय बाय.
चला गाईज, बस स्टॉपवर आलो आहेत. बघू शकता, इथं एक पिशवी माझ्या, फादर इथं उभा आहेत. उमेशची पिशवी ही. तर गाईज, बसमध्ये बसलोय आता आपण, निघालोय. तिकीट वगैरे सगळं काढलंय. उम्या कसा शेजारी बसलाय मोबाईल बघत. अख्खी मोकळी बस आहे. उम्या काय बघतोय तू? ओमी वर्सेस बाबा बघतोय. तर गाईज, आता आपण श्रीगोंद्यात आलोय. तर गाईज, नाश्ता करण्यासाठी बस थांबली आता आपली. आता नाश्ता वगैरे करायचा आहे. तुला काय झालं खोकायला वैर? नको थंड नको, साधीच बरी. तर गाईज, नाश्ता करण्यासाठी घेतलाय आम्ही आता. बसमध्येच खाणार आहेत आम्ही, कारण की बस लय वेळ थांबणार नाही असं, त्याच्यामुळे. उमेश कट दिलाय मी घेऊन. मम्मीने दिलेली खिचडी खातोय. बस निघाल्या.
चॉकलेट घेतलेले आम्ही, ती चॉकलेट खातोय. मी एक घेतली माझ्याकडे, म्हणजे चार घेतलेल्या. ही एक खातोय मी, एक माझ्याकडे, एक उम्याच्या हातात आहे आणि दोघाच्या खिशात एक एक आहे.
तर काय, आता जस्ट बसमधून उतारलोय, आता चाललोय मेट्रो स्टेशनवर. मेट्रो स्टेशन समोरच आहे बघा इथं समोर.
मेट्रो स्टेशनमध्ये आलोय आता आपण.
तर काय, तिकीट काढले आता आपण, आता निघालो आम्ही खाली.
उमेश कसा चाललाय हळूहळू हळू. आम्ही खाली गेलो की मेट्रो लागलीच तर बसलोत आता मेट्रोत.
किती मोठी गर्दी बाहेर जाण्यासाठी.
कुठे गेला यो? हा, तर काय आता आता कुठे आपण आलोय? मोरवाडीत आलोय, मोरवाडीत. उम्या.
तर काय आता आपण रिक्षाने चाललो आहेत रूमवर.
तर काय रूम मध्ये चाललोय आता. सगळं आवरून वगैरे खाली आलो आणि गाडी फारच नाही का पंक्चर वगैरे झाले. मागच्या 2.5 महिने झालं जागेवरच लावून आहे गाडी. सो पार तिचं काय झालंय, पुढून तर काहीच राहिलं नाही. हे बघा. तर काहीच गाडीचे हाल बघू शकतात. मी नव्हतो म्हणून काय झाल्यात. आता सीट पुसले, नाही तर पूर्ण धुरळा होता. तर गाईज आपली गाडी धुवून झाली आता, क्लीन केली सगळी. तर गाईज पंक्चर वगैरे काढली गाडीचे आपण आणि सगळं म्हणजे धुवून वगैरे सगळं घेतले आणि आता वर आलोय आवरायसाठी, म्हणजे कपडे वगैरे आणलेले खायचं वगैरे ठेवायसाठी. सो आता ते आवरू. आणि उमेश कसा झोपला इथं, मोबाईल वगैरे झोपलाय. तर गाईज गावाकडून यायच्या आधी आपली स्कूटी होती इथं, सो ती धुतली वगैरे सगळं केलंय क्लीन वगैरे. आणि मी यायच्या आधी आहे ना फ्लिपकार्टवरून 2 पार्सल मागवले होते, एक हेल्मेट आणि स्टँड मागवलं होतं, कॅमेरा स्टँड. सो ते आलेलं आहे. तर आता आपण बघू कसं वाटतंय कसं नाही, कमेंट करून नक्की सांगा चांगलं आहे का नाही. तर चला बघूत आपण. हे आहे आपलं हेल्मेट जे आलेलं आहे. सो मी ते खोललेलं आहे, बट एक मिनिट खोलतो. हे असं आहे. आणि 2 ग्लास पण आल्यात. हे जे आहे ना हे ग्लास, ते आहे व्हाईटवाली, हे बघू शकता तो व्हाईट आहे, आतमध्ये ते गॉगल आहे. आणि ती दुसरी एक आली, ती ब्लॅकवाली आली. हे बघू शकता ती ब्लॅकवाली आली, 2 आल्यात त्याच्यासोबत. आणि लास्ट आपलं स्टँड आहे इथं, हे बघू शकता. हे असं एक मिनिट खोलतो मी. काय अशा प्रकारे आलंय हे, हे बघू शकता, ते दिसतंय का? हे असे आलेत, नट बोल्ट वगैरे आल्यात. हेल्मेटच्या ह्या समोरच्या साईडला लावायचं, ह्या साईडला इथं. I don't know कसं लावायचं आता, ते नंतर कळण, बघूत आपण, कळणच कसं लावायचंय काय. हे असं असेल कसं तरी, आता मलाच नाही माहीत. आता यूट्यूबवर वगैरे बघल आणि मग लावून हे असं कसं असेल ते, हे असं असेल आणि हे त्याच्यावरून आहे.
कारण की आता ब्लॉग करायला सुरू केलं, सो हेल्मेट लागणार होतं आणि काय म्हणतात आपलं कॅमेरा स्टँड पण लागणार होतं, त्याच्यामुळे ते मागवलं होतं दोन्ही पण. सो ते छान वाटतंय मला. आता करंट क्वालिटी वगैरे चेक केल्याच्या नंतर म्हणजे घातल्यावर तर हेल्मेट भारी वाटलंय, बट आता हे लावल्या वगैरे स्टँडचं बघू आता कशी क्वालिटी आहे. क्वालिटी अशी वरून तर छान दिसते, बट ते बोल्ट वगैरे ढिल्ले होतात काही काही वेळेस नाही का, ते आता बघू कसं वाटतंय हेल्मेट. आणि ते म्हणजे ते स्टँड जेव्हा यूज करेल ना तेव्हा मी दाखवतो तुम्हाला आता कसं वाटतंय काय. सो आता अजून आपल्याला थोडीफार शॉपिंग करावं लागेल. कंप्लीट 2 महिन्यांनी परत आलो, दोन अडीच महिने झाले, अडीच महिन्याने आलोय परत, कारण की पेपर वगैरे होते. सो आपण गावाकडेच होतो, आता आपण आलोय, आता शॉपिंग करावं लागेल थोडीफार, कपडे वगैरे हे ते फ्रेश वॉश हे ते सगळं आणावं लागेल. आता थोड्या वेळाने जाणार आहे आणण्यासाठी. तर काय शॉपिंग करायला चाललोय, जे छोटं मोठं मटेरियल लागतंय ते आपल्याला ते घेण्यासाठी. सो आता झुडिओत जाईन पहिल्यांदा, सो तिथून थोडंफार काहीतरी घेईन. उम्या कसा बघतोय तोंड, <laughs> फेस बघतोय फेस. काय काय घ्यायचं आपल्याला? टी शर्ट चला बघू.
हे मेन काय होतं आणि
उमेश घेतोय टी शर्ट, बघतोय कोणते घ्यायचे.
हा टी शर्ट घेतलाय आणि हा एक आहे, चेक करतोय कसा दिसतोय. झुडिओमधून घेतलेलं बिल करतोय आता इथं मी, आणि स्टार बाजारमधून घेतलंय आपण.
तर काय झुडिओ आणि स्टार बाजार मधले आपण शॉपिंग केली हा. डिक्कीत ठेवलंय मटेरियल. तर काय थोडीशी भूक लागली, सो आपण आता काहीतरी खाण्यासाठी चाललोय. तर आता चाललोय. तर काय आपण शेवपाव घेतलाय इथून.
तर गाईज आपली शॉपिंग वगैरे सगळं झालंय, आता आपण रूमवर चाललोय झोपण्यासाठी, आराम करायला आता.
तर काय सगळी शॉपिंग वगैरे झाली, आता जस्ट एवढ्यात रूमवर आलोय. उमेश करतोय स्वयंपाक करतोय आणि इथं दादा टॉर्च लावून बसलाय मला <laughs> व्हिडिओ नीट येण्यासाठी. मला कांदा कापायचा आहे आता, तर आता चला स्वयंपाक करायचा आहे आम्हाला, जेवायचं बघूया पोटा पाण्यात.
Remove this film before using the helmet. Steel earbud.
हा दिसतंय ना? Okay
Okay.
Okay ना?
Okay. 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 Okay.
तर गाईज आजचा जो ब्लॉग आहे तो आपण इथेच समाप्त करू. भेटू तो त्याच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. I hope की तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर like, comment, share and subscribe करायला विसरू नका. Thank you for watching. Bye.